हे घ्या भाऊजी चहा. काय झालं गौरी, एवढ्या गडबडीने फोन केला होतास? किती चिडली होती माहितीये फोनवर.
वैताग आलाय वहिनी मला, जगायची इच्छाच मेल्या माझी.
तू चहा पी आधी आणि शांत हो.
होय, माझी लय इच्छा उरल्या जगायची.
बघितलं वहिनी, ही इज्जत आहे माझी घरात.
अरे प्रशांत, नक्की तुमच्या दोघांचं काय झालंय सांगताय का आम्हाला?
अहो वहिनी, नुसता आईबाप आईबाप करतोय, कुत्र्याची किंमत नाही मला घरात.
अगं काय बोला लागल्यास ग तू? वहिनी, हिच्या तोंडातनं शब्द पडल्या पडल्या सगळ्या गोष्टी हातात भेटतात. काय कमी पडल्या तुला सांग बरं आता.
इज्जत जी मला तुमच्या घरात कधीच मिळत नाही.
सगळ्यात पहिला माझे आई वडील महत्वाचे आहेत आणि हिला लग्न करून आणले ते त्यांच्यासाठीच आणले मी. आणि आई वडील जे सांगतील तीच पूर्व दिशा असेल.
तुमच्या आई वडील सांगतील तसं वागले पण असते मी, पण वहिनी ह्यांना फक्त ह्यांचे आई वडीलच महत्वाचे आहेत. मी असले काय नसले काय फरक नाही पडत. ह्यांनी माझ्यासंग लग्न चार चौघात केले, पण त्याच चार चौघात ह्यांना माझी बाजू घेताना लाज वाटते.
हम्म, चार चौघात तुझी बाजू घेतो म्हणजे मला म्हणून द्यात बायकोचा बैल आहे म्हणून.
प्रशांत, जसं आत्ता तू आहेस का नाही तसाच एकेकाळी मी पण होतो आणि ह्या अशाच गुरुमीपायी माझा सुद्धा संसार तुटता तुटता वाचलाय.
होय भाऊजी, खरं बोलतायत हे. जसे आता तुम्हाला ते दिसतायत ना तसे नव्हते बरं का आधी. आणि जे आता तुमची भांडणं चालू आहेत ना, ह्यात सगळ्यात जास्त कारणीभूत तुम्ही आहे बरं का. खरं का माहितीये काय, जर तुम्ही तुमच्या बायकोच्या समोर तुमच्या आई वडिलांवर तुमचं किती प्रेम आहे हे सांगू शकताय, तसंच तुमच्या बायकोवर तुमचं किती प्रेम आहे हे तुम्ही तुमच्या आई वडिलांसमोर सांगू शकला पाहिजे. आणि हे जेव्हा तुम्ही दोघींना एकमेकींना सांगू शकाल ना की त्या दोघीही तुम्हाला किती महत्वाचे आहेत, तेव्हा तुम्हाला एवढा प्रॉब्लेम होणारच नाही ना हिला. आणि जर तुमच्यावरती तुमच्या आईचं प्रेम असेल तर आईंना. आणि काय बोललात तुम्ही, माझ्या आई वडील म्हणतील तीच माझ्या घरात पूर्व दिशा. मान्य आहे, मोठे आहेत ते, त्यांचा विचार घेतला पाहिजे, पण हिला कशाला आणलंय मग त्या दिशा पुजायला? नाही ना. आणि भाऊजी, तुम्ही तुमच्या आई वडिलांवरती प्रेम करताय ही चांगलीच गोष्ट आहे, पण आई वडिलांवरती प्रेम करताना तुम्ही तुमच्या बायकोवरती अन्याय करताय ही गोष्ट चुकीची आहे ना हो. हेच जर उलट झालं असतं तर तर ते पण चुकीचंच ठरलं असतं ना. म्हणजे आता वागताय हे पण चुकीचंच आहे की नाही? आई वडिलांची काळजी करून, त्यांची बाजू घेऊन, त्यांच्यावरती प्रेम करून जसं तुम्ही मुलाचं कर्तव्य पार पाडताय ना, तसंच बायकोची काळजी घेऊन, तिची बाजू घेऊन, तिला जपून एका नवऱ्याचं कर्तव्य पण पार पाडा.
बरोबर बोलते ती. आई वडिलांइतकीच बायको पण तुझ्यासाठी महत्वाचीच असली पाहिजे.